काय सांगाल, अ, कशा पद्धतीनं पीडितेला न्याय मिळणार आहे?
निश्चितच पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न किंवा न्याय या maharashtra सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. आपल्या maharashtraचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी सातत्याने या प्रकरणावर लक्ष देऊन रात्रभर पोलिसांनी शोध घेऊन तीन दिवसात त्या नराधमाला प-, बेड्या ठोकलेल्या आहे आणि निश्चितच या सगळ्या प्रक्रिया करून याच्यात त्या पीडितेला शंभर टक्के न्याय मिळणार आहे.
अ, कुठेतरी अ, गृहराज्यमंत्री कदम आहे यांनी थोडंसं वक्तव्य केलं की ती पो- म- जी तरुणी होती, महिला होती, ती ओरडली नाही, त्यामुळे हे गोष्ट हे झाली नाही. वादग्रस्त वक्तव्य मानल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा होत आहे.
नाही, म-, मला असं वाटतं गृहराज्यमंत्री कदम साहेबांनी, अ, चा जे जे त्यांनी वक्तव्य केलं त्याचा मला वाटतं, अ, दुरुस्त करण्यात आलेला आहे, ते चुकीच्या पद्धतीने घेण्यात आलेलं आहे. मला असं वाटत नाही की त्या प्रकारचं कोणतंही वक्तव्य त्यांनी केलं असणार.
त्यासोबतच बहात्तर तास उलटून गेले तरी शिवाजी महाराजांवर अपशब्द बोलणाऱ्या प्रशांत कोरटकरांना अटक होत नाही, काय सांगाल?
कोरटकर.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांवरती अपशब्द बोलणारे किंवा कोणी वक्तव्य केलं त्यांच्यावर सगळ्याच कोणत्याही या प्रकारचं वक्तव्य केलेलं किंवा मा-, महापुरुषांवर वक्तव्य केलेलं कोणत्याही आरोपीला सोडण्यात येणार नाही, सगळ्यांवर कारवाई करण्यात येणार. आणि प्रशांत कोरटकरांच्या संदर्भात मला असं वाटतं ते फरार आहेत, त्यांनाही लवकरात लवकर, अ, पकडण्यात येणार आणि त्यांच्यावरही सख्त कारवाई करण्यात येणार.
भाऊ, हिंदी में सांगा, पुणे रेप केस में जो आरोपी मिले उस पर क्या?
नागरिक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.